कोण आले?
कसं हसतंय.
हॅलो, नमस्कार, नमस्ते. माझ्या YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मम्मी पप्पा येणार आहे आणि आमच्या तनुची रिॲक्शन काय आहे ते तुम्हाला दाखवते. तर
बाय बाय कर, बाय बाय कर त्यांना. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. कोण आहे ग?
कोण आले?
किती लाजती. थांब, थांब, थांब.
अजून कोण आले? अजून कोण?
अगं बाई, गेलं कसं.
कुठं पळावतेच कळाला तिला.
कोण आहे तनु? तनु, तनु कोण आहे ग?
तिच्या आईबाबा आल्यापासून ती एवढी खुश झाली की कुठं पळू कुठं नाही असं झालं होतं तिला.
किती हसते ग.
येऊ का?
काय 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 आणलंय?
हो, इकडं बघा की.
काय काय आहे त्यात? रसगुल्ला आहे वय.
पिळून द्या तुम्ही, द्या की तिला पिळून हातात एक चारा तुम्ही नुसतं.
खायचं तुला?
खाली बस पण, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस पिलू, खाली बस, बसा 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 बसा.
तुला खायचं? खायचं तनु? खाली बस, खाली बस. तसं नाही, ती सांडण.
खाऊन दे, खाऊन दे, पिळून दिले. आणि खा, आणि खा.
काय? अयो अयो अयो, काय आहे ग पिलू?
तर मम्मीने येताना दामट्याचे लाडू आणले होते, जे की जावयाला आवडतात खूप. तुम्ही पाहिलं असेल, दिवाळीच्या टायमिंगला व्हिडिओ केला होता. आणि इथे तनू बघा किती घाई करते पपई काढण्यासाठी. तर ही पपई आणली आहे. तनूसाठी एक मावशीने ड्रेस दिला होता, तो तिकडेच राहिला होता, तो घेऊन आली आहे मम्मी. आणि आता जस्ट तिने फराळ केलं होतं इकडं आणण्यासाठी, तर तिने चिवडा केला होता, चिवडाही आणला आहे. मीच म्हणलं होतं चिवडा थोडाच आण, कारण की इथं कोण खात नाही चिवडा जास्त. आणि कापण्या आणल्यात जे की आवडतात तिथे सगळ्यांना. आणि लिंब आणल्यात, रानातले आहेत.
नंतर हे पेरू दिल्यात भावाने, माझ्या भावाने तिकडून रानातनं. तर किती मोठा पेरू आहे बघा, तनुच्या हातात हे बसत नाही आहे. साईज खूप मोठी आणि गोडही असतात. आतमध्ये थोडंसं पिंक पिंक असतंय, तर पूर्ण व्हाईट नसतो. तर तो तसा काय म्हणतात त्या पेरूला माहीत नाही. आणि यात बोर आहेत. तनू मधी मधी करते सारखी, काढून देत नाही आहे. तर तिला एक बोर देते, तर खाते का नाही काय माहिती. आणि यात शंकरपाळ्या आणल्यात. आणि यात तनूसाठी अंडी, जे की तिला सारख्या लागतात. आणि गावरान आहेत आणि तिला जास्तीत जास्त गावरान चारण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळं मम्मी पप्पा गावाकडून जास्त देतात, तिकडं भेटतात ना, त्यामुळं तिकडूनच आणले जातात हे तिला. आणि ते आवडीने बी खाते. आणि मला हे कांदा वगैरे कट करायला पाहिजे होतं, पण हे खूप छोटे साईज आहे. तिला सांगितलं की मला दुसरं हवं आहे, कारण एवढ्या ह्याच्यात बसणार नाही आणि कट बी होणार नाही, नाही का. तर चला, तर एवढं सर्व सगळं मम्मी तिकडून घेऊन आले आहे. आणि दरवेळेस काही ना काही घेऊन येते आणि भावांकडून का होईना पाठवते. त्यानंतर मी विचार केला की एक अशी भिंत आहे माझ्या बेडच्या बॅकसाईडची, तर ती पूर्ण मोकळी आहे, तिथं मला फ्रेम लावायची होती, पण ती काय ॲडजस्ट होईना म्हणून मी ड्रॉइंग काढायचं ठरवलं. आपली चांगलीच आहे, तर चला, तर मी त्याचा व्हिडिओ पूर्ण अपलोड केला आहे, तर तुम्ही जेव्हा पहा, लिंक पण देते. आणि त्यात एक हॅक बी सांगितला आहे. त्यानंतर पप्पा निघाले होते, तर तनू त्यांच्या मागे लागले, तर त्यांना एक चक्कर मारल्याशिवाय काय सोडा ना, म्हणून पप्पा चक्कर मारायला गेले.
कशी चक्कर मारते,
तर तिला एवढा आनंद झाला होता की विचारूच नाही, कारण का बाबा फिरवत होते ना तिला. तर बघा तुम्ही पाहू शकता किती हसते ती.
कशी हसते होती, कसं हसते.